नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 17 फेब्रुवारी 2024. आजचे Washim, hingoli, akola, Amravati येथील तूर बाजार भाव काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे Washim, अवकाळी आहे 1500 क्विंटलची. जास्तीत जास्त आज तुरीला दर आहे 9912 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9200 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 95, 96, 97 चांगल्या तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 11,364 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9904 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9502 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 1905 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,105 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे 531 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9695 रुपये 45 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी 9600, 9700 चांगली तूर असेल. हिंगोलीमध्ये 10,000 रुपये प्रति क्विंटल चांगल्या तुरीला बाजारभाव चालू आहे. तुरीची जात आहे गज्जर. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.